नमस्कार मित्र हो, मी मंगेश साबळे बोलतोय. कालची एक बातमी बघितली की बार्शी येथील सोलापूर येथील प्रसाद देठे यांनी आत्महत्या केली. तो व्हिडिओ बघून खरंच खूप वेदना झाल्या. खरं तर मृत्यू हा प्रत्येकाला येतोच, पण जेव्हा कोणी असं मृत्यूला कारण देऊन आपल्यातून निघून जातं तर ते कारण मनाला टोचतं, त्यावर काहीतरी पर्याय काढावा, पर्याय शोधावा असं वारंवार वाटतं. आणि म्हणून आरक्षणाचा हा मला वाटतं एकावन्न बावन्नावा हा बळी आहे. मी सर्व मराठा समाजाच्या तरुण बांधवांना विनंती करतो की कोणीही आत्महत्या करू नये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने आपण चालायला पाहिजे, छत्रपती संभाजी महाराजांच्या विचाराने आपण चालायला पाहिजे, आपण लढायला शिकायला पाहिजे. अशी हार मानून अर्ध्यामध्ये सोडून आपण जायला नाही पाहिजे. आपला लढा हा सुरू आहे. लढा सुरू असताना आता निर्णायक टप्प्यामध्ये आपली ही लढाई आलेली आहे. इकडे दुसरीकडे आपल्याला विरोध म्हणून कोणते हाके बसलेत उपोषणाला, ते स्वतःला प्राध्यापक म्हणतात असं मी ऐकलंय. तर ते जर प्राध्यापक असतील तर सर तुम्ही आमच्या भावना समजून घ्या. आमचे पोरं आत्महत्या करतायत. अठ्याहत्तर ऐंशी वर्ष झाले संविधानामध्ये आरक्षणाची तरतूद झाली. अठ्याहत्तर ऐंशी वर्षामध्ये नेते बदलले, परिस्थिती बदलली, गावखेड्यातली वस्तुस्थिती बदलली. आता बदल हा थोडाफार तुम्हाला करावा लागेल, सहन करावा लागेल. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन फक्त राजकारण करतायत, राजकारण चमकवतायत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भावना समजून घ्या, त्या पाठीमागचे कारण समजून घ्या. त्यानंतर अठ्याहत्तर वर्षानंतर झालेला बदल तुमच्या लक्षात येईल. त्यांच्याकडे जे हृदय होतं, जी बुद्धी होती, ती बुद्धी तुम्ही अगोदर विकसित करा, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की आरक्षण मराठा समाजाला का गरजेचं. आणि अठ्याहत्तर ऐंशी वर्षामध्ये जवळपास कोणी असं उपोषणाला बसलं नाही की यांना काही देऊ नका म्हणून. तुम्ही आमच्या ताटात आमचा असलेला हक्काचा घास आम्हाला भेटू नये म्हणून उपोषणाला बसले. तुमच्या आईला, ताईला, बहिणीला विचारा. खरं तर अर्ध्या राती दोन वाजता तुम्ही एकटे जेव्हा तिथं बसलेले असाल, तुमच्या मनाला विचारा, आपण हे योग्य करतोय का? एखाद्या समाजाच्या ताटामध्ये माती कालवण्याचं काम आपण करतोय, आपण हे योग्य करतोय का? इतिहास आपल्याला कशा पद्धतीने लक्षात ठेवेल यावर प्राध्यापक हाके सर तुम्ही जरा विचार करा. तुम्ही मोठ्या अभिमानानं उपोषणाला बसलेत आणि राजकीय लोक तुम्हाला पाठिंबा देत आहेत. तुम्ही एक उदाहरण दिलं की आमचं अल्पसंख्याकांचं ओबीसी बांधवांचे खूप राजकीय पुढारी त्या लोकसभेत विधानसभेत कमी आहेत. मान्य, आमचे लोक तिथं जास्त आहेत, आमचे पुढारी लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये जास्त आहे, मात्र ते आमच्यासाठी काहीच करत नाहीये. एक दोन जर सोडले तर एक ना धड भाराभर चिंध्या अशी गोष्ट या ठिकाणी त्यांची झालेली आहे. खरं असेल तर काय तुम्ही तरतूद करायची असेल, मागणी करायची तर करा की राजकीय आरक्षण मराठ्यांना देऊ नका, पण शैक्षणिक क्षेत्रामध्ये, नोकरीच्या क्षेत्रामध्ये तुमचे जास्त विद्यार्थी आहेत, तुमचे जास्त तरुण आहेत. आमच्या एकशे अठ्ठ्याऐंशी मराठ्यांसाठी, आमच्या थोड्याफार मराठा खासदारांसाठी सात आठ कोटी तरुणांचं नुकसान आम्हाला नकोय. राजकीय आरक्षण आम्हाला नसलं तर चालतंय, मात्र शैक्षणिक आरक्षण द्या. आम्ही काय मागतोय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे अठरा पगड जातींना, बारा बलुतेदारांना सोबत घेऊन सर्वांना सर्वांना समसमान वागणूक मिळावी, नोकरीच्या संध्या समान मिळाव्या, शिक्षणात समान संधी मिळावी. कारण बुद्धी ही प्रत्येकाला समान असते, ती अभ्यास करून विकसित करायची असते आणि त्या अभ्यासामध्ये दुजाभाव करायचा नसतो, त्यासाठी आरक्षण मागतोय. या काही टवळ्या राजकीय पुढाऱ्यांसाठी, यांचं राजकारण चमकवण्यासाठी आमच्या सहा सात कोटी मराठा बांधवांचं नुकसान होता कामा नये. आणि म्हणून आरक्षण हा आमचा हक्क आहे. अठ्याहत्तर ऐंशी वर्ष झाले आरक्षणामध्ये आता परिस्थिती बदललेली आहे, मराठा समाजाची परिस्थिती बदललेली आहे. मराठा समाजाचे नेते एक निष्क्रिय आहेत, हे समाजासाठी काहीच करू शकत नाही हे सिद्ध झालेलं आहे. म्हणून सन्माननीय मनोज दादा या ठिकाणी समोर आलेले आहेत, स्वतःच्या जीवाची चाळणी करून या ठिकाणी ते समाजासाठी लढतायत आणि सरकारला धारेवर धरून प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करतायत. मी प्रत्येक तरुणाला विनंती करेल, आम्ही या लढ्यात आपल्या सोबत आहोत. जीवन मरण या लढ्यासाठी जर का आलं तर त्यासाठी आम्ही तयार आहोत. तुम्ही खचून जाऊ नका. हा विजयाचा लढा आपण लढणार आहोत आणि पूर्ण ताकदीने लढणार आहोत. तुमचा पाठिंबा त्यासाठी आम्हाला लागणार आहे. तसेच त्या प्राध्यापक हाके कोण आहे त्यांना मी विनंती करतो की आपण फक्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन राजकारण स्वतःचं चमकवू नका. त्यांचे विचार जरा वाचा, त्यांचे विचार जरा हृदयात अंतकरणात घ्या आणि अंतकरणातून विचार करा की कोणाला काही भेटतंय, कोणाला काही मिळतंय, म्हणून आपण ते अडवण्यासाठी उपोषण करणं योग्य आहे का? तेव्हा तुमच्या लक्षात येईल की मानवतेच्या, निसर्गाच्या नियमाच्या विरोधात तुम्ही त्या ठिकाणी काम करतायत आणि काही राजकीय पुढारी स्वतःच्या फायद्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी पाठिंबा देत आहेत. मी पुन्हा एकदा सर्व मराठा समाजाच्या तरुण बांधवांना विनंती करतो की कुणीही आत्महत्या करू नका. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांचे वंशज आहोत. त्यांनी आपल्याला लढायला शिकवलंय. आपण पूर्ण ताकदीनं लढायला हवं. लढता लढता मरण जरी आलं तरी सुद्धा आपण या लढाईमध्ये मागे हटायला नको. आणि मी ओबीसी समाज बांधवांच्या कार्यकर्त्यांना, तरुण बांधवांना सुद्धा विनंती करतो की दोन समाज रस्त्यावर आलेले आपल्याला परवडणारे नाहीच. तुमच्याकडे जे आहे ते मागण्यासाठी की ते टिकवण्यासाठी तुम्ही उपोषण करतायत. मात्र कारण आमच्याकडे ते नाहीच आहे. आमची गरज तुमच्यापेक्षा जास्त आहे. तुम्ही टिकवण्यासाठी लढताय, आम्ही पोट भरण्यासाठी लढतोय, आम्ही मिळवण्यासाठी लढतोय. तर आम्हाला कमी समजू नका. जर का रस्त्यावर येण्याची वेळ आली तर आम्ही सुद्धा पूर्ण ताकदीनं रस्त्यावर येऊ. पण मला वाटतं एक सुशिक्षित नागरिक म्हणून आपण सर्वांनी व्यवस्थितरित्या याच्यावर विचार करून, अभ्यास करून, हाके सर तुमच्यासारखा विचार करणारा, समाजासाठी लढणारा एक जरी आमचा आमदार खासदार त्या लोकसभेत असता तर आज आमच्या बाजूने उभा असताना आमची बाजू त्या ठिकाणी मांडत असता. मात्र आमचे एक ना भाराभर चिंध्या अशी वस्तुस्थिती झालेली आहे, म्हणून आमची अशी आज व्यवस्था झालेली आहे, अवस्था झालेली आहे. आणि ही व्यवस्था अवस्था बदलण्यासाठी आम्ही लढणार आहोत. आणि पुन्हा एकदा सर्व तरुण बांधवांना सांगतो, कोणीही आत्महत्या करू नये. आपण पूर्ण ताकदीनिशी लढू. जय जिजाऊ, जय शिवराय.